मातंग समाजाच्या तरुणाला हिंदुत्ववादी संघटनांनी मारहाण प्रकरणात रिपाईच्या वतीने निषेध, आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी. लोकशाहीची गळचेपी करून समाजात जातीय विषमता निर्माण करण्याचा प्रयत्न. अमित काळे, अहिल्यानगर प्रतिनिधी. सोनई तालुका नेवासा येथील मातंग समाजातील तरुण संजय नितीन वैरागर यांच्यावर हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी जीव घेण्याच्या उद्देशाने अमानुष हल्ला केल्याची घटना घडली असून या घटनेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तर्फे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. जखमी संजय वैरागर याला गंभीर अवस्थेत अहिल्यानगर जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रिपाईच्या शिष्टमंडळाने रुग्णालयात भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांना धीर दिला. रिपाई युवक जिल्हा अध्यक्ष अमित काळे, युवा जिल्हा सचिव दया गजभिजे, माजी सरपंच युवराज पाखरे, युवक तालुका सचिव निखिल सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य शनेश्वर पवार, युवा तालुका उपाध्यक्ष अजय पाखरे, रवी सूर्यवंशी, अमर बेडकर आदी उपस्थित होते. संजय वैरागर यांच्यावर तीक्ष्ण हत्याराने वार करण्यात आला असून डोळ्यावर गंभीर इजा झाली आहे. अंगावरून टू व्हीलर व फोर व्हीलर वाहन घालण्यात आल्याने त्यांचे पाय मोडले आहेत. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा डोळा कायमस्वरूपी निकामी होण्याची शक्यता आहे. रिपाईचे जिल्हा अध्यक्ष अमित काळे म्हणाले की, समाजात हिंदुत्ववादाचा बुरखा पांघरून लोकशाहीची गळपेची सुरू आहे. मागासवर्गीय समाजावर अन्याय करून जातीय विषमता निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मातंग समाजातील युवकावर झालेला हा क्रूर हल्ला मानवतेला काळीमा फासणारा आहे. हल्ला हा डोळा व पाय निकामी करण्याच्या उद्देशाने झाला असून तीक्ष्ण हत्यारांचा वापर करण्यात आला आहे. रिपाई या घटनेचा तीव्र निषेध करत असल्याचे त्यांनी सांगितले. रिपाईने जिल्हा प्रशासनाकडे सर्व 11 आरोपींना तत्काळ अटक करून वैरागर कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी केली आहे. अन्यथा जिल्ह्यातील आंबेडकरवादी पुरोगामी संघटना व रिपाईच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे.
काय झालं?
मी बुडक्या चौकात चाललो होतो नाश्ता करायला, तर मला चार पाच जणांनी अडवलं आणि मला जातीवरती शिवीगाळ केली. जातीवरती, तुम्ही मांग मारा, असं तसं लय माजले म्हणे, तुम्हाला आम्ही इंडियातून काढून टाकणार आहे म्हणे, भारतातून. तर म्हणलं बर बर चालेल म्हणलं. तर मग ते लय जण आले नाही का, सात आठ गाड्या आल्या. मग त्यांच्या टू व्हीलर, एका गाडीवरती तिघ तिघ चौघ चौघ जण होते आणि मला त्यांनी तिथं मारलं. तिथं फुटेज असन ते बडक हॉस्पिटलची.
मी मंगल नितीन वैरागर, राहणार सोनई. माझा मुलगा संजय नितीन वैरागर उर्फ गोंड्या, राहणार सोनईची. आम्ही लोकांच्या घरी कामधंदे करतो. इथून माग काहीतरी मारहाण झाली होती छोट्याशा गोष्टीहून. त्या लोकांनी 8 दिवसाच्या नंतर दुसरा फायदा घेतला. त्याच्यानंतर परत 8 दिवसानंतर माझ्या पोराला 20 जणांनी मारलं, तेव्हा पण आम्हाला काही न्याय भेटला नाही. त्या टायमाला म्हटले आम्ही मिटून घेतो, आम्ही फिरसून तुमच्या लेकराला हात लावला नाही. त्या टायमाला ती पोलिसांनी आमची काही कारवाई ऐकली नाही. या बारचीनी सुद्धा मुलगा गावात जात असताना कपडे घ्यायला त्याला संदीप लांडेच्या पोरांनी, लांडवाडीच्या पोरांनी कारगाडीमध्ये टाकलं, त्याच्या वावरात नेलं, त्याला इतकंच मारलं, त्याच्या पायावर गाडी घातली, त्याच्या अंगावर मुतण्यात आलं, त्याच्या तोंडात थुकण्यात आलं. त्याच्यानंतर त्याला तिथून गाडीत परत घेतलं, आमच्या तिथलच्या पब्लिक स्कूल कॉलेजच्या पटांगणामध्ये फेकून दिलं व आम्ही त्या मुलाला घेऊन इथं रात्री पोलीस स्टेशनला गेलो. मुलगा आम्हाला सापडला नाही, पोलिसांनी आमची तक्रार घेतली नाही. त्याच्यानंतर पोलिस गेले, म्हणे आम्ही तुमच्या मुलाला ढूंढतो, शोधून आणतो, गडबडू नका, शिव्या गाळ्या करू नका. त्यांनी काय सापडून आणलं नाही. आमच्या राजवाड्यातले पोरं पाहायला गेले, मुलगा त्यांना भेटला. पब्लिक स्कूलच्या पटांगणामध्ये फेकलेला त्यांनी उचलून आणलं, दवाखान्यात भरती केलं. सोनं इथे पोलीस स्टेशनच्या पलीकडे दवाखाना आहे. त्याच्यानंतर साहेबांनी आमची कंप्लेंट घेतली नाही. 7 वाजता गेलो, 10 वाजता तर आमची कंप्लेंट घेतली नाही. त्यांनी मुलगा शोधला नाही. ते आमच्या घर सापडायला गेले, कारण त्यांना वाटलं आम्ही खोटी केस करायला आलो. त्याच्यामुळे आम्हाला आधी न्याय नाही भेटला, आता नाही भेटला. आमची कृपा आहे सगळ्या लोकांना, आपल्या मागासवर्गीयांना बी, आणि का त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आमच्या मुलगा इथं बेशुद्ध हालतमध्ये पडला, त्याला पाणी बी घोटवत नाही आणि ज्यांनी हाणलंय मारलंय ते मोकळ्या मैदानी हिंडू राहिले. आमचा आम्हाला न्याय पाहिजे.
राहणार सोनई, तालुका नेवासा येथील सतत मातंग समाजावर अन्याय होतोयच. मागच्या कारणावरून मागे भांडणं झाले, ते मिटले. त्यानंतर परत याच्यावर, हा, माझ्या मुलावर परत ते, तू काय करतो रे, हा, तू काय करतो इकडं, हा बांगट्या, हा, तुमची लायकी नाही इथं फिरायची, काय नाही, हा, एवढं बोलून साधारण तो गप बसायचा. पण त्याच्यानंतर त्याला बोलले, हा, त्याला मारहाण, त्याला हा चॉपरने.